श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आपल्या या चॅनलमध्ये दररोज प्रत्येकाचे खूप सुंदर सुंदर अनुभव तर पाहतच असतो, त्याचबरोबर त्या अनुभवातून खूप काही शिकत देखील असतो आणि स्वामींची सेवेकरी देखील घडवत असतो. तर श्री स्वामी समर्थांची सेवा करणाऱ्या प्रत्येक सेवेकऱ्याला स्वामींनी अनुभव खूप सुंदर दिलेले आहेत आणि त्यांच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, संकटे ही स्वामींनी खूप जास्त प्रमाणात कमी केलेले आहेत. ज्या ज्या भक्तांनी आजपर्यंत अनुभव शेअर केलेले आहेत तर त्या प्रत्येकाचं एकच मत आहे की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर सुख, समाधान, शांतता आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याबरोबर असल्याचे प्रत्येकाला वाटत असते आणि प्रत्येकजण तो अनुभव देखील घेत असतो. आणि ही सर्वात मोठी स्वामींच्या सेवेची प्रचिती आहे की स्वामी साक्षात ब्रह्मांड नायक आपल्या भक्तांबरोबर राहतात. ही काही साधी गोष्ट नाही. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या प्रत्येक वेळी भक्ताचे रक्षण हे करतच असतात. तर आज मी एका स्वामींच्या सेवेकरी ताईंचा अनुभव शेअर करणार आहे. तर त्या ताईंचं नाव हे ज्योती गजानन सुर्वे आहे आणि त्या राहणाऱ्या रत्नागिरी जिल्हा चिपळूण तालुका आणि रावळगाव येथे राहणारे आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी त्यांना खूपच सुंदर अशी प्रचिती दिलेली आहे. स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी काय काय चमत्कार करतात हे आपल्या या चॅनलवरती प्रत्येक भक्तांच्या तोंडून ऐकायला भेटत असते. चला तर मग या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
फोन केला होता, अनुभव शेअर करायचा.
हो, अनुभव शेअर करायचा होता.
हम्म. नाव सांगायचंय ताई?
माझं नाव ज्योती गजानन सुर्वे.
कुठे राहता?
रत्नागिरी जिल्हा, चिपळूण तालुका, रावळगाव.
बाबळगाव?
रावळगाव.
रावळगाव.
चिपळूण तालुका.
चिपळूण तालुका. अच्छा अच्छा. हा. किती दिवस झाला ताई स्वामी सेवेत?
2000 2016ला मी स्वामी सेवेत आली.
अरे वा, म्हणजे आता 9 वर्ष झाले.
हो.
हम्म हम्म.
तेव्हापासून ताई माझं म्हणजे स्वामींनी मला खूप प्रचिती दिली.
अरे वा.
नाही अशी नाही, भरपूर प्रचिती दिली. मला मुलगा नव्हता, मला 3 मुली होत्या.
हा हा.
3 मुलींच्या वाटेच्या नंतर मग मी गेली तेव्हा स्वामींच्या मठात गेली. मठात जाऊन तिथून मग तिथे मला 7 महिने स्वामी म्हणजे जे असतात ना तिथे मला भेट झालीच नाही 7 महिने. 7व्या महिन्यात मी भेट झाली.
म्हणजे तुम्हाला कुठे भेट, म्हणजे केंद्रामध्ये गेल्यानंतर भेट?
हो, हां, केंद्रामध्ये म्हणजे झरेवाडीत आम्ही रत्नागिरीला गेलो होतो.
हा.
तिथे भेट झाली. तिथे मी सांगितलं की मला स्वामी मुलगा नाही आहे. स्वामींनी असं मला ढकलून दिलं की जरा तुला आता मुलगाच होईल म्हणून.
म्हणजे तुम्ही कोणाला विचारलं?
ते सेवेकरी असतात ना, म्हणजे एक माणूस आहे म्हणजे ते त्या म्हणजे स्वामींचंच स्वामींच्या ह्याच्यामध्येच तो वावरायचा.
हा हा.
तर त्याने सांगितलं का तुला आता मुलगाच होणार आहे म्हणून.
अरे वा, म्हणजे तुम्ही तिथे गेल्यानंतर 7 महिने तुमच्या आणि त्या स्वामी सेवेकरीची गाठ भेट पडली नाही.
नाही झाले.
हा हा.
आणि नंतर सांगितलं 2016लाच 11व्या महिन्यात माझा म्हणजे मला मुलगा झाला.
अरे वा.
मुलगा झाला आणि त्याला वर्ष
म्हणजे सेवा वगैरे काय केली होती का तुम्ही?
हा
सेवा काय करत होता?
फक्त मी तारक मंत्र आणि स्वामींचा जप करते, बाकी काय नाही करत मी.
अच्छा अच्छा. हा हा हा.
आणि ते झाल्याच्या नंतर वर्षाला माझ्या मुलाला 2 दिवस बाकी होते, तेव्हा त्याच्या पाठीत 2 वेळ विंचू चावला.
त्याच्यानंतर काय झालं?
वर्षाने 2 दिवस, वर्षाला त्याच्या बड्डेला 2 दिवस बाकी होते
हा.
आणि विंचू लागला त्याला.
विंचू चावला?
हा,
हा हा.
विंचू चावला 2 ठिकाणी पाठीमागे.
अरे बापरे.
आणि तो रडतो म्हणून बघते, म्हणजे त्या वेळेला मी मासिक पाळीमध्ये होती, तर तेव्हा उदी बिदी पण मी लावू शकत नव्हती.
अरे अरे अरे.
तरी सुद्धा मी काय केलं, त्याला जवळ घेतला, त्याला बघते पाजायला वगैरे बघत होते नाही पिये म्हणून त्याचं स्वेटर वगैरे काढलं आणि बघितलं तर मला पण चावला तो.
अरे बापरे, म्हणजे त्याच्या स्वेटर मध्येच होता होय?
हा, स्वेटरमध्येच.
अरे बापरे.
हा, तो मला पण चावला. आणि मी काय केलं, मग त्यांना बोलले तुम्ही स्वामींची उदी लावा आणि डॉक्टरकडे आम्ही गेलो. पुन्हा स्वामींची उदी लावलेली आम्हाला दोघांना पण, तिसरा दिवस होता मला, दोघांना पण उदी लावलेली.
हम्म हम्म.
डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरकडे जाताना माझ्या बाबूला म्हणजे मुलाला ती 2 उलट्या झाल्या रस्त्यात.
अरे अरे अरे.
आणि दवाखान्यात गेल्याच्या नंतर डॉक्टर म्हणतो कोणाला विंचू चावलाय?
कशाला विंचू चावला?
कोणाला चावला विंचू? मुलगा माझा जसा पहिला चांगला होता तसाच खेळायला लागला.
अरे वा.
उलट्या झाल्या म्हणजे स्वामींनी विष त्याचं म्हणजे विंचूचं सगळं बाहेर काढलं.
बाहेर बाहेर काढलं. हो.
हां, हां, हां. खूप छान.
ते झालं. त्याच्यानंतर 1.5 वर्षाने अशी परिस्थिती आलेली की तो हातात येणारच नव्हता.
म्हणजे काय झालं होतं त्याला?
संडास, उलटी आणि डोळे वगैरे फिरवले, सतत 2-3 दिवस तसाच तो करायचा.
अरे!
आणि स्वामींची पूजा म्हणजे त्याला म्हणजे आम्ही झरेवाडी जायचो ना, तिथे आम्हाला सांगितलेलं की 3 बाय 3चा चौकोन आखून दिवाबत्ती म्हणजे पंती लावायची आणि दर पौर्णिमेला पानं आंब्याची लावायची, पूजा करायची, तसं मी करायची.
हां. हां, हां, हां.
तर तिथे तसंच केलेलं होतं. डोळे फिरवायचा, ताप भरला होता, डोळे फिरवायचा, तिथं पुढ्यात नेऊन टाकला ना. स्वामींना एवढंच सांगितलं मी, जसा दिला तसा त्याला व्यवस्थित ठेवायचा तुम्ही, मी दुसरा काय दवाखाना करणार नाही.
<chuckles> अरे वाह! मग तुम्ही दवाखान्यात का नेलं नव्हतं ताई?
नाही, ती दुसरी स्टोरी आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, मग ते सुद्धा चांगलं व्यवस्थित झालं
हं.
आणि तेव्हा पण माझा मुलगा चांगला झाला.
अरे वाह! म्हणजे स्वामींनी केला व्यवस्थित जसं तुम्ही सांगितलं तसं.
हो हो, स्वामीनी स्वामीनी. हो हो, स्वामीनी.
अरे वाह!
त्याच्यानंतर 1.5 वर्षाने माझ्या मुलाला म्हणजे अशी संडासला व्हायची ना की ते अजिबात थांबली नव्हती.
अरे बापरे! म्हणजे जुलाब व्हायला सुरुवात झाली.
हो हो.
हां, हां.
आणि डॉक्टरकडे नेऊन सलाईन वगैरे भरपूर लावलेल्या, नाही त्याचं काहीच काही गुण येत नव्हता.
अरे बापरे! मग?
हां, मग ते डॉक्टरकडे जाऊन मी तिथे म्हणजे डिस्चार्ज घेतला. सांगितलं आम्हाला इथे दवाखान्यात ठेवायचंच नाही.
अरे, अरे! हां, मग?
ठेवायचं नाही. तिथे भांडून डॉक्टरजवळ मी डिस्चार्ज घेऊन स्वामींच्या केंद्रात घेऊन गेली त्याला.
हां.
तिथून तिथे सुद्धा स्वामींच्या पायाजवळ त्याला ठेवला आणि तिथून मी घरी आणला. त्या घरी आणीपर्यंत मुलाचा जुलाब पण बंद आणि ताप पण गेला.
अरे बापरे! केवढा मोठा साक्षात्कार.
म्हणजे ही माझी तिसरी चौथी प्रचिती मला दिली स्वामींनी.
किती मोठा साक्षात्कार आहे ताई हा.
हां.
म्हणजे आजकाल बघा ना ताई, कोणीच असं म्हणजे नाही, कितीही स्वामी सेवेत जरी असला तर एखाद्याला म्हणजे नाविलाज असतो तोच व्यक्ती म्हणतो की स्वामी माझे आहेत आणि करतील. पण सर्वात प्रथम स्वामींवर पण विश्वास असतोच, पण त्याचबरोबर दवाखाना देखील चालू करतात ताई.
हो हो.
आणि तुम्ही मात्र स्वामींच्यावरच ठेवला आणि निघून आला, म्हणजे स्वामींवर विश्वासानेच.
हो हो.
किती मोठा स्वामींचा अनुभव आहे ताई हा.
हां, आणि आता ह्या 2021 की 22 नाही 22-23ला माझा चुलत दीर जमिनीवरून एवढा भांडला एवढा भांडला, दोघांच्या म्हणजे भावा भावाच्या चुलत दिराच्या ना माझ्या नवऱ्याची मारामारी झाली, केस कचेऱ्या झाल्या, कोर्टात आम्हाला म्हणजे तिकडे पोलीस स्टेशनला बोलवलं.
हं. हां. हां. अरे, अरे, अरे! हां, मग?
आणि जी परिस्थिती होती तेवढी मी सरळ सरळ त्या पोलिसांना खरं खरं सगळं सांगून टाकलं.
हां, हां, हां.
खरं खरं सांगून टाकलं. आणि पोलीस म्हणतात ह्याच्यात एक चुकीचं आहे ना, एक खरं बोलतो एक खोटं बोलतो. बोले हो, त्याने खोटं खोटं काय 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 सांगितलं बोले, सांगितलेलं.
हां, हां, हां.
मग ते बोले हो. आणि मी उठताना ना मला पोलीस बोलला तू काय काळजी करू नको, तू जा घरी.
हां.
आणि त्याने चांगली पूर्ण तयारी केलेली की हिला अडकवायची म्हणून.
अरे बापरे! म्हणजे तुमच्या घरात.
माझा नवरा साधा सरळ आहे, त्याला कोणाजवळ बोलता येत नाही, भांडता येत नाही, काय नाही.
हां, हां, हां.
तर हा विषय झाला. पोलिसांनी सांगितलं का पहिले मला धमकी दिली की चल, म्हणजे मी काय केलं अक्षरशः त्याने माझ्या झाडावरच्या काजूच्या बिया काढत होते, काजू काढत होते आणि खालून व्हिडिओ करून पोलिसांना वगैरे दाखवली त्याने.
हां. हां, हां. अरे, अरे, अरे! हां, हां.
हां, तरी पण मी त्याला प्रतिउत्तर केलं नाही.
हां, हां, हां.
तुझ्या कर्माची भोग तूच भोग म्हणून सांगितले, फळ तूच भोग.
हो ना, हो ना. ते ते आहे. ज्याच्या त्याच्या कर्माचे भोग ज्याला त्यालाच भोगावे लागतात.
हां, मग ते तिथे गेलं, मी सगळं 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 खरं खरं सांगितलं.
हां.
तर मग पोलीस बोलला तू का नाही तक्रार केली?
हां.
बोले हा सगळा पैशाचा खेळ झाला, मी पैशाकडून कमी आहे.
हां, हां, हां.
तर बोले पोलीस म्हणजे पोलिसांनी सांगितलं तू काय घाबरू नको, तू जा घरी, काय नाही होणार.
हां.
आणि मी उठता उठता मी बघितलं माझ्या बाजूला स्वामींचं कॅलेंडर छापलेलं तिथे होतं.
अरे बापरे!
हा, त्या स्वामींचं कॅलेंडर होतं. तिथून मी आले.
म्हणजे स्वामी स्वामी तुमच्या बरोबरच होते ताई तिथे.
हो हो. आणि काय तो काय त्याला म्हणतात कशाला, आणि तिसऱ्या दिवशी पोलीस घरी आले.
हां.
मी स्वामींजवळ जप करत होते.
हां, हां.
पोलीस आले घरी, ताई काय करताय? बोले जप करते, फक्त 5 मिनिटं थांबा मी आले.
हां, हां.
आणि मला सांगतात की तुम्हाला अटक करण्यासाठी पाठवलेलं आहे.
अरे बापरे!
हां, अटक करण्यासाठी पाठवलंय, तरी सुद्धा मी तुम्हाला घेऊन जाणार नाही
अरे वाह!
सांगितलं. मी बोलले बघा मी तुम्हाला सरळ सरळ खरं खरं काय ते मी सांगितले, परिस्थिती काय होती ती, आणि मी ह्यांच्यावर विश्वास ठेवते, मला बाकी कोणावर विश्वास नाही सांगितलं.
हं. हां.
काय मला तारतील मारतील हे माझे बाबा स्वामी आहेत, हेच करणार आहेत.
हो ना, हो ना. स्वामी आहेत.
त्याचे हां, त्याच्यामुळे मी कोणाला सुद्धा मी बोले मी कोणावर विश्वास ठेवत नाही, फक्त स्वामींवर विश्वास ठेवते.
हां.
आणि तिथून म्हणजे मला सकाळी त्याने म्हणजे मला साक्षात्कार दाखवला त्याने, एका वहीच्या पेजमध्ये पैसे भरून पोलिसांना दिलेले. 6 वाजता सकाळी मला स्वप्न पडलं
अरे बापरे!
आणि ते स्वप्न बघून मी पूर्ण घाबरली.
अरे, अरे!
आणि मी पोलीस स्टेशनला बुधवारी सकाळी पोलीस स्टेशनला गेली.
हां.
पोलीस स्टेशनला गेली आणि असंच विचार करता करता मी असे रडतच आहे, म्हणजे बसमध्ये होते मी, रडतच मी जायत होते.
हां.
आणि एवढी मोठी गाडी गेली ना की अशाच पैशाचे करतील स्वामी. <laughs>
अरे, अरे!
<laughs>
म्हणजे तुम्हाला स्वप्नातच दाखवलं नक्की चाललंय काय ते.
हा. आता सुद्धा तो आला, आता ह्या मार्गशीर्षमध्ये आला, त्याने सुद्धा माझ्या खैराची झाडं तोडली, माझ्यावरच NC केली, माझ्यावर काय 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 करत होता.
हां.
फक्त स्वामींनाच सांगितलं, फक्त तुम्हीच बघणार, मी आता ह्याला प्रतिउत्तर अजिबात देणार नाही.
हां, हां, हां.
आणि एवढी मला प्रचिती स्वामी समर्थांनी दिली.
नाही, खूप सुंदर अनुभव आहेत ताई तुमचे. म्हणजे जेव्हा एखादा भक्त स्वामींवर विश्वास ठेवतो ना निस्वार्थ भावनेने, निशंक मनाने, तेव्हा स्वामी त्या भक्तासाठी काहीही करायला तयार असतात ताई.
हो.
अगदी विज्ञान, सायन्स काहीही असू द्या. लोक म्हणतील की डॉक्टरांशिवाय इलाज होऊ शकत नाही. पण जिथे विश्वास आहे आणि जिथे स्वामी ज्या भक्तांच्या बरोबर आहेत ना, तिथे कोणतीच गोष्ट अशक्य नाही. कशाचीच गरज लागत नाही ताई.
हो हो.
ना कोणी आपल्या बाजूने येऊन सांगावं की हा व्यक्ती खरा आहे. काही सुद्धा कोणाचीच म्हणजे कशाचीच गरज लागत नाही ताई.
हो हो हो.
खूप सुंदर अनुभव आहे ताई तुमचा. शेअर करते मी हां.
हा, शेअर करा. आणि माझं एवढंच म्हणजे फक्त मला कर्ज भरपूर आहे ते स्वामींना सांगते. आता मला मी 11 दिवसाचा हा संकल्प केला आहे.
हां, हां.
21 तारखेपासून 21 मार्चपर्यंत मी संकल्प केला आहे. उपवास करते, स्वामींची पूजा मांडते. मला बाकी सेवा काय स्वामींची मला जमत नाही.
हां,
फक्त 11 माळी जप, 11 तारक मंत्र करते.
हं, हं.
त्याच्यातूनच आपल्या मोबाईलवर काय मंत्र वगैरे असतील, टाइम भेटला ते ऐकते मी.
हां. हां, आणि काम करत करत पण स्वामींचा जप करत जा ताई हां.
हां हां.
जप तोंड
आणि फक्त यांना एवढंच आता गाऱ्हाणं घातलंय, फक्त ह्या मला 11 दिवसात मला कर्जातून बाहेर काढा, बस. बाकी मला पुढचं आयुष्य मला फक्त तुम्ही बळ द्या, मी माझं मी कमवून ठेवेन.
हां, हां. नाही, नक्कीच काढतील पण ताई तुम्हाला त्या कर्जातून बाहेर. आणि या 11 दिवसात नाही शक्य झालं तर पुढे अजून 11 दिवस सेवा वाढवा ताई हां.
हो हो, चालेल चालेल.
हां, म्हणजे स्वामींना पण थोडासा वेळ द्या ना, त्यांना पण संपूर्ण ब्रह्मांड चालवायचं आहे ताई.
हो हो हो, बरोबर आहे.
हां, मग एकावरच लक्ष थोडीच त्यांचं असणार आहे.
हो, तेच ना.
हां. अनुभव शेअर करते मी ताई हां.
हां हां हां.
श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव खूप काही शिकवून जाणारा देखील होता. या ताई म्हणजे ज्योती गजानन सुर्वे, राहणाऱ्या रत्नागिरी जिल्हा, चिपळूण तालुका आणि रावळगाव येथे राहणारे या ताईंचा अनुभव खरोखरच खूप भक्तांना खूप काही शिकवून जाणारा होता. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांची प्रचिती कशी असते आणि स्वामी कशा रूपामध्ये अनुभव देतात, जिथे विश्वास असतो ना तिथे सर्व काही संपते. मग स्वामी अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार करून जातात. स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. कधी कधी स्वामी आपल्या भक्तांची परीक्षा देखील पाहत असतात, म्हणजे भक्तांचा आपल्यावरती किती विश्वास आहे. आणि जिथे विश्वास जिंकतो ना तिथे स्वामी येतातच आणि प्रत्येक आपल्या भक्तांना प्रत्येक संकटातून बाहेर काढतातच. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ज्योती गजानन सुर्वे या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, पण तुमचं काम आहे की तुम्ही तुमचा स्वामींनी दिलेला अनुभव हा शेअर करायचा आहे आणि त्यामुळेच आपले पुढील कार्य हे पूर्ण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.